काम येतं का?
काम येतं का म्हणजे?
हा.
अहो करायसारखे आहे.
बापरे, करण्यासारखे आहे.
काय?
काम बोलावून घ्या ना मग.
हा बोलू का?
हा हा पैसा पैसा किती लागले सांग.
द्या ना एक लाख दोन लाख.
बाप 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 बाप, एक लाख दोन लाख.
बाई, एक लाख दोन लाख रुपये बी देऊ, परंतु आमच्या पद्धतीने होईल तर देऊ.
मग
आलं लक्षात? बरोबर आहे ना?
चालेल चालेल.
बोलवा तुमच्या मुलाला.
आगई शांता कांता आशा उषा इमला शिमला
ए, शांता कांता इमला कामला वल्ला मंडला गेला एक गेला एक गेला एक मला एक
इमला कमला.
इमला कमला आहे का? बापरे, काय टाप मध्ये माल आहे भो.
ए या माझ्या मुली आहेत.
या मुली आहे का?
हा
बापरे, लयच आहे ना.
बाई, आमचा बिरवा पाहिजे आहे का तुम्हाला?
हा आले बघा ना.
अरे बसा खाली. अरे हो तुम्ही बाई ना. दादा, तुम्ही बाई सोबत बोलाल बस ना का संडासले बसेल?
पुढे पुढे काय भरीन दादा?
हा? नीट बसा. हा.
का हे सर्व बसले तर तुमचे मालक का बसत नाही?
हा हा बापरे,
ओ Miss Sangeeta, I can't sit like this place.
हा काय बोलले?
हा, काहीच समजलं ना सर तुम्हाला.
मला नाही समजलं काही.
ओ miss Sangeeta, I can't
bus काय
I can't C A N T, I can't sit like this place.
हा I can't sit like this play. No चित्र जागा, नो बैठिंग.
म्हणजे? हा म्हणजे का नाही बसा?
त्यांच्या गा हा
मी बसू शकत नाही.
का बसू शकत नाहीत?
त्यांच्या गांडीला गांड फड झाला. हा हा यांचे नाव, बापरे, यांचे नाव आपले विदेशी नाव गौरीना ढालल्या.
काय नाही सांगा ना.
हा
यांचे नाव जाऊ द्या. माझ्या मुलीला बोलवलंय, काय काम देतो ते काम द्या.
हा काम
हा
काम देतो बाई, काम पोरं थोडी ना पा, फक्त शिस्तीत काम व्हायला पाहिजे. सर का तुम्ही आता साईडला. हा, इथं ये, तू इथं ये, तू इथं ये. एक मुलगी इथे, कोणतरी पोरगी इथे. अरे इथे एक जण उभे राहा. हा रमेश बाई, हो बाई, बाई कधी घ्या तिथे चाललो बाई. सर
बोला बोला.
बाई कुठे आहेत तुम्ही? असं
हा या माझ्या मुली आहेत, व्यवस्थित काम सांगा, ते व्यवस्थित काम करणारे.
काम कुठे देतोय त्यांना आम्ही? हो, पैशांच्या फॅक्टरीत.
हा
हा, पैसे छापण्याच्या मशीन आहे आमच्याकडे.
काय
कापा कप नटत नाही
त्या मशनी कशा आहेत?
मशीन कसे आहेत सारखा मागे. ऐ.